नमस्कार संस्कृतमध्ये असं म्हणतात की महादेवांच्या डमृतून येणाऱ्या आवाजाने व वर्णमालेची किंवा अक्षरांची निर्मिती झालेली आहे वैद्य अविनाश जोशी यांनी या वर्णमालेमध्ये किती शक्ती आहे त्याचा एक प्रयोग केलेला आहे तो प्रयोग आठ डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये मी रोज अर्धा तास करण्याचं ठरवलेलं आहे या अक्षरांची ऊर्जा अनुभवण्यासाठी त्यातील शक्ती अनुभवण्यासाठी शारीरिक मानसिक आणि बौद्धिक पातळीवरही या अक्षरांमध्ये काय ऊर्जा आहे ती ऊर्जा अनुभवण्यासाठी आपण मला जॉईन होऊ शकता ओम आम, आम इम इम ओम ओम Come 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 come. Chum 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 tam yum. Dum, tum, dum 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 dum. Dum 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 Bam bam Yam ram lam sham. Sham sam ham Om Am am im im Om om rum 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 Em ay om om am, aha Kam kam gam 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 Cham cham zam zam yam Tam tam dam dam nam, Tam tam dam dam पम्पं बंभं यम्रं लम्बं शं शंसं हंलं क्षम्यम् ओ